आवाज आहे तो आवाज त्या ठिकाणी पोचवण्याचं काम दर दोन महिन्याला मी जो करतो तो आज आम्ही केलं. या महापालिकेच्या माध्यमातून एकीकडे महापालिकेचा क्षेत्र वाढतंय, पॉप्युलेशन वाढते, परंतु ज्या पद्धतीने त्या ठिकाणी नियंत्रण हवा करायला पाहिजे ते नियंत्रणाच्या बाहेर गेलेलं आहे यांच्या दिसतंय. अंधाधुंद अतिक्रमणं वाढलेली आहेत, अनधिकृत बांधकामं जी आहेत ती सुरू झाल्यावरच त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, ती केली जात नाही आहे. पाण्याच्या संबंधामधले काही विषय घेतलेले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी मालमत्ता विभागाकडे ज्या प्रॉपर्टीज आहेत महापालिकेच्या, छोट्या मोठ्या हॉल असतील, हे असेल, त्याची श्वेतपत्रिका काढा म्हणून मी सांगितलं होतं, त्याची यादी द्या आम्हाला. कारण की आयजीच्या जीवावर बायजी उदार, महापालिका बांधते आणि त्या ठिकाणी भलतेच लोक त्या ठिकाणी मालकी हक्क गाजवतात, भलतेच लोक त्या ठिकाणी त्याची भाडी वसूल करतात. सामान्य ठाणेकराला त्या ठिकाणी त्यांच्या परवानगीशिवाय जागाच मिळत नाही कुठल्या कार्यक्रमाकरता, कामाकरता, खेळण्याकरता. आणि त्याच्यामुळे त्या सगळ्या मालमत्तांच्या संबंधामध्ये आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही त्यांना नोटिसा बजावा आणि प्रत्येक मालमत्तेचा कशा पद्धतीने वापर केला जातो त्या वापरावर अंकुश ठेवा, त्याच्या संबंधितलं जी भाडी यायची ती महापालिकेला येऊ द्या. तिथे अनेक लोक जे आहेत ते महापालिकेच्या जीवावरच जागा बळकावून बसलेले आहेत, ते आता पुढे चालणार नाही, आम्ही हे खपवून घेणार नाही. त्याच्यानंतर कंत्राटी कामगार मोठ्या प्रमाणात तुम्ही ठेवलेले आहेत. हे कंत्राटदार जे आहेत अहो त्यांना विम्याचे पण पैसे ठेवलेले नाहीत, पी एफचे पण पैसे ठेवलेले नाहीत, किमान वेतनची पण अंमलबजावणी नाही. त्यांना पहिल्यांदा तुम्ही नोटिसा पाठवा की ज्या अटी शर्ती दिलेल्या आहेत त्याच्याप्रमाणे या कामगारांना दिलं गेलं पाहिजे, नाहीतर त्यांना तुम्ही काळ्या यादीत टाका. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कंत्राटदार आहेत, कर्मचारी आहेत आणि त्यांना वाऱ्यावर सोडल्यासारखं त्यांनी केलेलं आहे. एक कलर म्युझियम ठाण्यामध्ये यावं हे मी गेल्या वर्षभरापासून महापालिकेला त्याचं सगळं डिझाईन देतो आहे. त्याच्यातले तज्ज्ञ लोकांनी देखील त्यांची भेट घेऊन त्यांना दाखवलेलं आहे. मला असं वाटतं की देशामधलं एक सर्वोत्त सर्वोत्तम असं कलर म्युझियम या शहरामध्ये होऊ शकतं आणि त्याचं देखील त्यांनी मान्यता या ठिकाणी देऊन ताबडतोबीनेच काही त्याच्याकरता जागेची जी जरुरी आहे त्या जागेच्या जरुरी संबंधामध्ये देखील कार्यवाही करण्याचे त्यांनी तातडीने निर्देश दिलेले आहेत.
महापालिकेमध्ये पाहिलं तर गेल्या काही दिवसापासून तिजोरी खाली आहे. मात्र असं असताना मालमत्ता करासंदर्भात तुम्ही अनेक वेळा उपाययोजना सांगता, त्यामुळे कुठेतरी हा भार वाढला जाऊ शकतो येणाऱ्या काळात.
नाही, मालमत्ता कर हा त्याची जी काही वसुली आहे ती डबल स्टँडर्डने करायला नको.
सर्वदूर सर्वांकडनं ती प्रॉपर्टी त्या मालमत्ता कराची वसुली केली पाहिजे आणि तिजोरी जर खाली असली तरी देखील विशेष निधीच्या माध्यमातून यापूर्वी देखील माननीय शिंदे साहेबांनी या महापालिकेमध्ये प्रशासक राजवट असताना करोडो रुपये आणलेले आहेत आणि या महापालिकेची वाढती गरज लक्षात घेता मग निरनिराळ्या कामाकरता हा निधी जो आहे त्याची देखील आम्ही मागणी करायला महापालिकेला सुचवलेला आहे.
सर, पहिली महासभा होणार आहे वीस तारखेला. आपल्याकडनं कोणकोणते विषय मांडले जाणार आहे? का वाटतं उपमहापौर म्हणून आपल्याला देण्यात आलेलं आहे, तर स्टँडिंग अजून बाकी आहे, तर विरोधी पक्ष देखील देखील बाकी आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात जी समस्या आहे ठाणेकरांची भेडसावत आहे ती या महासभेत पूर्ण होईल.
नाही, निश्चितपणे आज आमचे प्रामुख्याने माननीय उपमहापौर पण उपस्थित होते आणि फेरीवाला हा जो काही विषय आहे जो गेली दहा वर्ष प्रलंबित आहे, कारण की करोडो रुपयाची हातकी सफाई याच्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळे एका फेरीवाल्याच्या ऐवजी त्या ठिकाणी दहा फेरीवाले झाले. महापालिकेच्या भोवती देखील खाबू खाऊ गल्ल्या झालेल्या आहेत. आता ह्याच्यावर नियंत्रण ठेवण्याच्या संबंधी निश्चितपणे सगळेच प्रतिनिधी जे आहेत ते त्याच्यामध्ये लक्ष घालतील, कारण की शेवटी ठाणेकरांना आपण आश्वासित केलेलं आहे की आम्ही स्वच्छ, सुंदर आणि छान असं शहर या ठिकाणी देऊ की ज्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि त्याच्यामुळे आमचं ते बांधील आहोत आम्ही आणि ती बांधिलकी ठेवून निश्चितपणे फेरीवाला धोरण एकीकडे ताबडतोब अंमलात आणण्याकरता प्रयत्न केला जाईल आणि ज्या ठिकाणी बांगलादेशी पण फेरीवाले आलेले आहेत किंवा असेच फेरीवाले आलेले आहेत की जे नागरिकांना त्रस्त करतायत, तर ते देखील त्याच्यावर देखील उपाययोजना ज्या आहेत त्या केल्या जातात.
तर कळवा हॉस्पिटलची दयनीय अवस्था आहे. आतापर्यंत पाहायला गेलं तर अनेक रुग्णांच्या त्या ठिकाणी खाटा मिळत नाही आहे, त्यामुळे सिव्हिल रुग्णालयामध्ये हलवावं लागतं. का वाटतं येणाऱ्या काळात सुसज्ज असं हॉस्पिटलसाठी अनेक प्रस्तावना पाठवल्या जातात, मात्र सिव्हिल हॉस्पिटल नसल्यामुळे ताण तणाव जो आहे तो कळवा हॉस्पिटल आहे.
नाही, सिव्हिल हॉस्पिटल नऊशे खाटांचा आता तयार होण्याच्या मार्गावर आहे, तरी देखील या ठिकाणी आरोग्यसेवा महाग होता कामा नये.
इकडे सरको.
गरिबातल्या गरीब माणसाला देखील तातडीने आरोग्यसेवा उपलब्ध झाली पाहिजे आणि त्याच्याकरता महापालिकेने देखील काही विशेष अशा माध्यमातून, जसं मेडिकल अजून एका कॉलेजची गरज आहे, माझी तर या संबंधामध्ये वेळोवेळी मी मागणी देखील केलेली आहे, तिथे एज्युकेशन हब झालं पाहिजे, सगळे पोस्ट ग्रॅज्युएशनचं झाले, तसं हॉस्पिटल देखील या ठिकाणी आपल्याला गरज आहे. जशी आपण महापालिका भवन एवढं मोठं टोलेजंग बांधतोय, तर गरिबांच्या करता, मध्यमवर्गीयांच्या करता हॉस्पिटलची देखील सुविधा जी आहे ती करण्याकरता मी देखील या ठिकाणी महापालिकेच्या बरोबर पाठपुरावा करणार आहे.
आता दिव्यामध्ये.